जरांगे पाटलाबद्दल तुझं आहे. दोन महिने तो माझ्या नावाने शिवीगाळ करत होता. मला माझे कोण आहे ही वल्ली, काय म्हणून कशामुळे जाऊ दे मुलगी, मी मला माहितच नाही कोण. पण ज्यावेळेला बीड शहर पेटलं, आमदारांचे घर पेटवण्यात आले, जीव धोक्यात घालण्यात आले, हॉटेल्स पेटली, पोलीस जणू काय नाहीच तशी परिस्थिती, फायर ब्रिगेड नाही. त्यावेळी मी जे पाहिलं, तुम्हीच दाखवलेले चित्र, मी बीडला गेलो आणि बघितलं, म्हटलं नाही, मला आता उतरावं लागेल लढ्यात. मी तिथेच अशा तुमच्या समोर जे आहे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की मी आता उभा राहील. सतरा ऑक्टोबरला मीटिंग ठरली, त्याच जालन्यात जवळपासच आंतरप्रदेशाच्या जवळ. सोळा ऑक्टोबरला मी माझा राजीनामा पाठवला मंत्रिपदाचा, की मी रॅली अटेंड करण्यासाठी, अड्रेस करण्यासाठी, भाषण करण्यासाठी चाललो आहे. साहजिक आहे, मी सरकारच्या विरुद्ध बोलणार. हा माझा राजीनामा, तुम्हाला अडचण नको. मी राजीनामा दिला. अर्थात रस्त्यामध्ये अनेक फोन आले यांचे सगळ्यांचे, मुख्यमंत्री शिंदे साहेब सगळ्यांचे, तुम्हाला काय बोलायचं तर बोला, परंतु राजीनामा म्हणून नका. म्हटलं ठीक आहे. अडीच महिने मी बोललोच नाही काय. आणि मला तरी विधानसभेत विचारत राहिले अगदी विरोधी पक्ष नेते नेते पृथ्वीराज चव्हाण, बाबू तुम्ही एवढं विरुद्ध बोलता, सरकार राजीनामा काय नाही देत, राजीनामा. तरी मी गप्प, कारण मी सांगितलं मी नाही बोलणार.
हम्म.
पण ज्यावेळेला एक आमदार काय या भुजबळाला लात घालून मंत्रिमंडळातून बाहेर काढा, त्यावेळेला मी नगरला तीन लाखाच्या सरकवलो. लात मारण्याची गरज नाही, भुजबळाचा राजीनामा तीन दोन तीन महिने अगोदरच गेलेला आहे टेबलावर, फक्त सही करायची, संपला विषय आहे. तर त्यावेळेला मी ते ओपन केलं.
बर बर.
हा, त्यावेळेला राजीनामा झाला असं तर झालाच असता काय. पण आता माझ्या पक्षानं मला संधी नाकारणं ती एक वेगळी गोष्ट होती.
पण त्याचं याच्याशी काही कनेक्शन होतं? कारण आताही जरांगे म्हणाले की अजित पवारांना मोठी किंमत मोजावी लागेल.
अरे कोण रे कावळ्याच्या शापानं काय गाई मरतात का? तुम्ही काय चाललं, तुमच्यामुळेच ते मोठं नाव येते.